Khare savvasher news चॅनलला पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला फॉलो करा. तसेच
सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत आदेश दिले आहेत. सदर आदेशानुसार किरणकुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे, पोलीस अंमलदार यांचे पथक तयार करून सदर पथकास संगमनेर उपविभागीय अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्याकामी सूचना आणि मार्गदर्शन करून पथकास रवाना केले होते. वरील पथक दिनांक 7 फेब्रुवारीला संगमनेर उपविभागामध्ये अवैध धंद्यांची माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत डिग्रज गावच्या शिवारामध्ये दोन डंपरमधून वाळू वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाल्याने बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री केली असता इसम प्रकाश भाऊसाहेब कोरडकर आणि फिरोज सुलतान शेख हे दोन डंपरमधून अवैधरित्या वाळू वाहतूक करताना मिळून आले. इसम प्रकाश कोरडकर याच्या कब्जातून 5 लाख रुपये किमतीचा टाटा कंपनीचा डंपर आणि 20,000 रुपये किमतीची दोन ब्रास वाळू, तसेच फिरोज शेख याच्या कब्जातून 15 लाख रुपये किमतीचा टाटा कंपनीचा विना नंबरचा डंपर आणि 20,000 रुपये किमतीची दोन ब्रास वाळू असा एकूण 20,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून ताब्यातील इसमांविरुद्ध संगमनेर तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील पथकाने पिंपरणे, तालुका संगमनेर गावच्या शिवारामध्ये असलेल्या हॉटेल गरीब या ठिकाणी छापा टाकून साहेबराव भिकाजी राहींज यांच्या कब्जातून 44,240 रुपये किमतीची देशी विदेशी दारू आणि 5 लाख रुपये किमतीची स्विफ्ट कार असा एकूण 5,44,240 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तसेच देवगाव या ठिकाणी निलेश शशिकांत मुंतोडे आणि अमोल गुलाब मुंतोडे हे देशी दारूची वाहतूक करताना मिळून आले असून त्यांच्या कब्जातून 11,520 रुपये किमतीची देशी दारू आणि 50,000 रुपये किमतीची हिरो कंपनीची स्प्लेंडर प्लस मोटारसायकल असा एकूण 61,520 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ. भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर, जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे ऊद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, CR7 आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग. एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.